कोणाकोणासोबत असं घडतंय? माझ्यासोबत तर सारखंच घडतंय. ज्यावेळेस पण मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतीये, व्हॉइस द्यायचा प्रयत्न करतीये, तर थोडासा व्हॉइस अर्धा दिला की मला तो चांगला नाही वाटला की डिलीट करून टाकते. परत मी चांगला व्हॉइस देते, परत तो नाही चांगला वाटला की परत मी ते डिलीट करते. असं करत करत ना माझं 1-1.5 तास जातो त्याच्यामध्ये. आणि 1.5 तास गेल्यानंतर मग बोलून बोलून असं फार घसा दुखायला लागतो, तोंड पण दुखायला लागतं. मग वाटतंय जाऊ दे यार, उद्याच करूया व्हिडिओ अपलोड, असं होतं आणि मग ते राहून जातं. तर असं माझ्यासोबत झालं आहे बरं का ह्या महिन्यामध्ये, असंच झालं आहे. काही काम नसतानासुद्धा माझे व्हिडिओ बंद झालेत फक्त व्हॉइस देण्यामुळं बरं का. तर असं तुमच्यासोबत घडलं का हो कधी? मला नक्कीच कमेंट करा व्हिडिओ क्रिएटरने. अहो मी पण एक व्हिडिओ क्रिएटर आहे, मी ब्लॉग बनवते, व्हिडिओ बनवते, शॉर्ट बनवते, प्लस माझं रेसिपीचं चॅनल आहे, चांगल्या चांगल्या रेसिपीसुद्धा अपलोड करते मी. एवढं 7.5 महिन्यापासून चॅनल चालवते, त्या टायमिंगला मला नाही काय झालं, पण आता काय एवढं कंटाळा यायला काय माहिती आहे, व्हॉइस द्यायला सुचतच नाही. एक म्हणजे विचार केला की दुसरंच बडबड करते, मग लगेच डिलीट करून टाकते. असंच व्हायला माझ्या नेहमी नेहमी माझ्यासोबत असंच घडायला लागलं आहे. त्यामुळे माझे ब्लॉग येत नाही येतो मंडळी. तुम्ही म्हणतायत ना, कमेंट करतायत ना, ताई ब्लॉग का येत नाही आहेत, तर हेच कारण आहे बघा ब्लॉग नाही यायचं. तर आता मी असा एक निश्चय केला आहे, मनाला ठरवलं आहे, काही हो कितीही कंटाळा येऊ, ब्लॉग आणि व्हिडिओ आपले रेग्युलर गेलेच पाहिजेत. तर चला चांगल्या पद्धतीने मी माझ्या कामाला सुरुवात करते पहिल्यासारखी. तर चला लगेचच वेळ न घालवता कामाला सुरुवात करूयात. तर आज मी बनवत आहे मलाई पनीरची भाजी. मलाई पनीर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बाहेर बनवलं जातं आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते आणि वेगवेगळ्या पद्धतीनुसार ते त्या पद्धतीने पनीर बनवतात. पण मी माझ्या पद्धतीने ही मलाई पनीरची भाजी कशी बनवते ना ते तुमच्यासोबत आज मी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे अगदी रेसिपी कंटिन्यू करायची, रेसिपीला लाईक करून घ्यायचे, सोबतच सबस्क्राईब पण करून घ्या चॅनेलला नवीन असाल तर. तर चला आता मलाई पनीर कट करून घेतलं आहे. आता बटर घ्यायचं, अमूल बटर घेतलं आहे मी इथं थोडंसं. तर चमच्यानं छान असं फिरवून घ्यायचं त्याला. आणि यामध्ये ना मलाई पनीर शक्यतो जास्त फ्राय नाही करायचं बरं का, कारण कोणतंही पनीर ना फ्राय केल्यानंतर त्याची टेस्ट दुगणी होते. त्यामुळे इथं मी मलाई पनीरसुद्धा फ्राय करणार आहे. बरेच लोकं काय करतात, मलाई पनीरची भाजी बनवत असताना ते फ्राय करत नाहीत, तसंच भाजीमध्ये टाकतात आणि वापर करतात. पण मी अजिबात तसं करत नाही. मी हलकंसं हे पनीर फ्राय करून घेणार आहे, म्हणजे टेस्ट अजून छान चवदार होणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त पण मलाई पनीरला फ्राय करत बसायचं नाही. तर पनीरचं ठीक आहे, पण मलाई पनीर जास्त फ्राय नाही करायचं. पकडून चला 4 मिनटं फ्राय करून घ्यायचं, ते पण कमी गॅसवरती बरं का. तर हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत मलाई पनीर फ्राय करून घेतलं. मलाई पनीर फ्राय केलेलं साईडला करून ठेवलं, तोपर्यंत आता पुढची तयारी करून घेते लगेचच. आता इथं मी मलाई पनीर बनवण्यासाठी इथं 4 कांदे घेतलेत. पावशेर पनीरचा वापर केला आहे, त्यासाठी 4 कांदे पुरेसे होतात. तर छोटे छोटे कांदे आहेत, मोठे कांदे असेल तर 2 पण बास होतील. तर इथं मी 4 कांदे घेतलेत, चांगले असे साल काढून घेतलं त्याचं आणि चांगल्या पद्धतीने आता थोडंसं कट करून घेते 2 भागामध्ये.
आता कांदा कट करून घेतलाय, लगेच टमाटर पण कट करून घेतले. टमाट्याला पण दोन दोन भाग केले. टमाटे मी 6 वापरलेले आहेत. मलाई पनीर कुठलंही पनीर बनवत असताना टमाट्याचा जरा जास्त वापर करायचा, म्हणजे जरा ग्रेव्ही छान बनते बरं का. मग आता कोथिंबीर, टमाटर, कांदा सगळं काही चिरून घेतला आणि थोडंसं यामध्ये काजूसुद्धा टाकले बरं का. आणि चांगली अशी ग्रेव्ही ना आता तव्यावरती न भाजता तेलामध्ये ही ग्रेव्ही अशी कच्चीच काढून घ्यायची आहे. नंतर आपण ग्रेव्हीला चांगली परतून घेणार आहोत. तर चला चांगल्या पद्धतीने मिक्सरमध्ये ग्रेव्हीसुद्धा मी काढून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. ज्या कढईमध्ये मलाई पनीर फ्राय केलं ना त्याच कढईमध्ये ना लगेचच 2 पळी तेल टाकून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम झालं की आपण मिक्सरमध्ये काढलेली ग्रेव्ही यामध्ये घालून घेणार आहोत. तर चला ग्रेव्हीसुद्धा मी यामध्ये आता टाकून घेते. थोडंसं म्हणजे तेल छान असं बुडबुडं करायला लागलं ना की ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची. जेवढी ग्रेव्ही तुम्ही चांगली परताल तेवढं तुमचं मलाई पनीर टेस्टी बनणार. म्हणजे या पलीकडे मी काय सांगू शकत नाही, ग्रेव्हीवरती सगळं काही असतं. तर ग्रेव्ही चांगली परतायची, चांगलं ग्रेव्हीला छान असं कमी गॅसवरती तुम्हाला साधारण 20 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे, तेव्हा ती कलर असा ग्रेव्हीचा बदलतो. अगोदर कलर तुम्ही बघितला ना ग्रेव्हीचा कसा होता, आता कसा झाला आहे मस्त लाल भडक कलर झाला आहे की नाही. टमाटे पण मी लाल घेतले होते, ग्रेव्हीला लालच टमाट्याचा वापर करायचा. आता ग्रेव्ही चांगली परतून झाली की त्यामध्ये घरगुती मसाले टाकायचे, धना पावडर टाकायची आणि हळद आणि पनीर मसाला घालून घ्यायचा. आता घरचेच मसाले घातलेत, लाल मिरची पावडर आणि काळं तिखट, ते घरचाच मसाला आहे, बाकी कुठलाही मी विकत्रीचा मसाला इथे वापरलेला नाही. तर चांगल्या पद्धतीने आता इथं ग्रेव्ही मी चांगली परतून घेते. अगोदर ग्रेव्ही आपण 20 मिनटं परतून घेतली, मसाले घातल्यानंतर 5 मिनटं ग्रेव्हीला चांगलं परतून घेतलं. आता लगेचच त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, छान अशी परत एकदा ग्रेव्ही परतून घेतली. आता ग्रेव्हीला 2 मिनटं परत एकदा मीठ घालून परतून घेतलं. आता लगेचच त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं आहे. अमूल बटर इथे मी वापरलेलं आहे, मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं. पनीर फ्राय करायला पण मी अमूल बटरचाच वापर केला. थोडीशी दुधावरची साय असली तर घालायची, नसेल तर स्किप केली तरी पण चालेल. तर छान माझ्याकडं होती दुधावरची साय म्हणून दुधावरची साय, बटर सगळं काही घातलं आणि छान परत एकदा ग्रेव्हीला परतून घेतलं. आता ग्रेव्हीला परतून घेतलं की आता छान अशी तरी काढून घ्यायची. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे, तरीसुद्धा मस्त जबरदस्त आलेली आहे. तर आता छान अशी तरी आलेली ग्रेव्ही छान परतून घेतली. आता यामध्ये आपण जे मलाई पनीर फ्राय करून साईडला करून ठेवलं होतं की नाही, ते मलाई पनीर यामध्ये या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर चला छान पद्धतीने आपली ही पनीरची भाजी आता तयारच होत आलेली आहे. तर मलाई पनीर फ्राय केलेलं यामध्ये घालून घेतलं आणि चांगल्या पद्धतीने पनीरला ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते बरं का, मलाई पनीर मी जसं फ्राय केलं ना 4 मिनटं कमी गॅसवरती तसंच फ्राय करायचं. बघा मलाई पनीरची टेस्टसुद्धा भाजीमध्ये एक वेगळ्याच पद्धतीने लागते बरं का. मलाई पनीर तसं तर खायला खूप छान लागतं, पण परतून घेतल्यानंतर बटरमध्ये खूप अजून टेस्ट त्याची दुगणी होते. तर थोडंसं गरम पाणी साईडला करून ठेवलं होतं, त्याचंच थोडं गरम पाणी घातलेलं आहे या ग्रेव्हीमध्ये. जास्त जर तुम्हाला ना पाणी घातलं नाही आहे ग्रेव्हीमध्ये तर त्याची सगळी चव उतरून जाते बरं का. पण शक्यतो गरम पाणीच घालायचं बरं का भाजीमध्ये. गरम पाणीच घातलं, पण मला हवं त्या क्वांटिटीमध्ये इथे मी पाणी घातलेलं आहे. जास्त पण नाही आणि कमी पण नाही, म्हणजे मीडियम असं मी पनीरच्या भाजीला पाण्याचा वापर केलेला आहे. जास्त पण पाणी टाकलं ना भाजीला की काय होतं माहिती आहे का, पनीरच्या भाजीची टेस्टच लागत नाही, हवी तशी लागत नाही बरं का. मग एवढे आपण टमाट्याचा कांद्याचा वापर करून काहीच उपयोग होत नाही, कारण सगळी ग्रेव्ही आपण टमाट्या आणि कांद्यावरच केलेली आहे. त्यामुळं कमी पाणी टाकायचं पनीरच्या भाजीला. पनीरच्या भाजीला जेवढं पाणी कमी घालाल ना तेवढी तुमची भाजी एक नंबर बनणार आहे. चांगली उकळी काढून घेते, बुडबुडे आलेले आहेत, उकळी मस्त आलेली भाजीला. आता तयार आहे आपली ही पनीरची भाजी खाण्यासाठी. तुम्हाला माझी ही रेसिपी साधी सोपी पद्धतमध्ये सांगितलेली कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्ही पनीरची भाजी कोणत्या पद्धतीने बनवतात नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटलाय नक्की सांगा बरं का मला, कारण बऱ्याच दिवसांना ब्लॉग बनवलाय, चांगला बनलाय का वाईट बनलाय नक्की कमेंट करा मला. आणि आवडला असेल तर जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशी पनीरची भाजी एकदा नक्की बनवून खा. तर तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. चला भेटते पुढच्या एका छानशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.